नमस्कार, माझे नाव तन्वी आहे. आज पाच सप्टेंबर आहे. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिन असतो. ते एक ते एक आदर्श शिक्षक होते. ते एक आदर्श शिक्षक होते. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, चांगले संस्कार करतात. आज मी सर मी आज सर्व शिक्षकांना मी आज वंदन करते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव अर्पिता आहे. आज पाच सप्टेंबर आहे. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती शिक व आदरणीय शिक्षक शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म जन्मदिवस असतो. प्रत्येक प्रत्येक व्यक्तींच्या जीवनात शिक्षकांचे खूप महत्त्व असते. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, ते आपल्यावर चांगले संस्कार करतात, ते आपल्या शिक्षक आपल्या कलागुणांना वाव देतात. आज आपण सर्व सर्वजण शिक्षकांना वंदन करूया. धन्यवाद. जय हिंद, जय.